रामकृष्ण हरे. मित्रांनो, तुका म्हणे या अभंगाचं आपला जो एपिसोड आहे त्याच्यातला सातवा अभंग आपण अभ्यासणार आहोत. छोटासा अभंग आहे. तुकाराम महाराजांच्या अभंगाचं निरूपण आपण पाहतो. सुख पाहता जवा पाडे, दुःख पर्वता एवढे. धरी धरी आठवण मानी संतांचे वचन. नेले रात्रीने ते अर्ध, बाळपण जरा व्याध. तुका म्हणे बुडा, घाणा जंतू जशी मुडा. छोटासा अभंग आहे, पण आयुष्याचं खूप महत्त्वाचं तत्त्व आपल्याला शिकवून जात आहे. याचा थोडासा अर्थ सांगतो आणि मग आपण निरूपणकडं पाहूया. संसारामध्ये सुख हे जवाप्रमाणे, जव म्हणजे काय, तर एक लहान जो असतो धान्य, जव म्हणतो आपण त्याला, तर असं सुख हे लहान आहे आणि दुःख मात्र पर्वतासारखं मोठं आहे. एवढ्याच करता संतांचे वचन तू मान, म्हणजे त्यांनी सांगितल्याप्रमाणे परमेश्वराची आठवण ठेव. आयुष्यातली अर्धे वर्ष झोपण्यात जातात, उरलेली बालपणामध्ये, रोगात आणि म्हातारपणात जातात. तुकाराम महाराज सांगतात, अरे मूर्खा, हा मनुष्य जन्म वाया जाईल, तेव्हा तू घाण्याच्या बैलाप्रमाणे पुन्हा पुन्हा जन्म मृत्यू घाण्याला झुंपला जाशील. किती महत्त्वाचं आणि स्पष्ट शब्दामध्ये तुकाराम महाराजांनी आपल्या आयुष्याचं वर्णन केलेलं आहे. सामान्य माणसांच्या नेमकं वर्मावर बोट ठेवलेलं आहे तुकाराम महाराजांनी. हल्ली काय होतं, परमेश्वर आहे का नाही याच्यावर चर्चा चालू होते. म्हणजे जसे लोक सुशिक्षित होतात त्याच्यामध्ये असे तज्ज्ञ पंडित लोक निघतात तर जगात परमेश्वर आहे तर दाखवा कुठं आहे, नाही का? उपभोग घेणं हाच माणसाचा खरा आयुष्याचा अर्थ आहे. खा प्या, मजा करा आणि मरून जा. तुकाराम महाराज आपल्याला समजून सांगतात आहे की जीवन हे सुखभोगासाठी नाही, तुम्हाला कायम दुःखच येतं. सुख पाहता जावा पाळे, दुःख पर्वता एवढे. आयुष्यामध्ये सुख थोडं आणि दुःख जास्त आहे, ते सहन करण्याची ताकद पाहिजे, नाही का? एक ठराविक आपल्याला काय होतं की खूप श्रीमंत लोक आपल्याला समोर किती मजा असेल, बंगला, गाडी, आयुष्य. पण खरं सांगू का, मी जवळून लोक पाहिलेले आहेत. गरीबाला जशी शांत झोप लागते, कष्ट करतो दिवसभर, रात्री जेवतो, शांत झोपतो. तर श्रीमंत माणसाकडे पैसा आहे, गाडी आहे, डनलपच्या गाड्या आहेत, नाही का, AC लावले, पण त्यांना झोप येत नाही, जेवण त्यांना गोड लागत नाही.
माणसाने कमवायचं कशासाठी, नाही का? इतरांना दाखवण्यासाठी श्रीमंती झाली, सुख झालं, पण खरं सुख त्या माणसाला लाभलेलं नसतं. तुम्ही अनेक मोठ्या लोकांचे चरित्र पहा तर ते आतून खूप दुःखी असलेलं त्यांनी वर्णन केलेलं आहे. अशा वेळेस आपल्याला संतांचं वचन आठवलं पाहिजे. आता त्याच्यामध्ये महत्त्वाचं आहे, आपण नॉर्मली ज्ञानेश्वरी हा ग्रंथ आपण परमपूज्य मानतो, लोक ज्ञानेश्वरी वाचतात, त्याच्यातला अर्थ समजून घेतात. पण असा खूप गैरसमज आहे की ज्ञानेश्वरी वाचणं म्हणजे रिटायर झाल्यानंतरची कामं आहेत, त्याच्या आधी कशाला का. आता ज्ञानेश्वरी लिहिली माऊलींनी 16 वर्ष आणि आपण वाचायची त्याच्या उलटं बरोबर 61 वर्ष रिटायर झाला. ज्ञानेश्वरीमध्ये म्हणजे भगवद्गीतेचं ते निरूपण आहे, भगवद्गीताच येते. तर त्याचा अर्थ जर आपल्याला तरुणपणी समजला तर आयुष्याचं कल्याण होतं, नाही का? आयुष्य सगळ्या घरामध्ये चोरी झाल्यानंतर आपल्या लक्षात आलं, अरे आपण दरवाजाला कुलूप लावायलाच विसरलो, तर त्याचा अर्थ उपयोग काही होत नाही, चोरी व्हायची ती होऊन गेली. तर कुलूप लावलं पाहिजे हे तुम्हाला जाताना समजलं पाहिजे. तसं आयुष्य जगायचं कसं, आनंद कशात घ्यायचा, परमेश्वराचं चिंतन कसं करायचं, आपल्या जीवनाचं कल्याण कसं करून घ्यायचं हे समजलं पाहिजे. तरुणपणापासून बचत केली तर म्हातारपणी माणसाचं जीवन सुखात जातं. आणि म्हातारपणी लक्षात आलं, रिटायर झालं, अरे मी काही पैसेच साठवले नाहीत, आता माझं कसं होणार, तर जे व्हायचं ते होणारच, तुम्हाला दुःख भोगावंच लागणार आहे. तसं संतांचं वचन हे तुम्हाला लहानपणी तरुण वयामध्ये समजलं पाहिजे. आता आपण होतं काय की सुख मिळवण्यासाठी जन्मभर धावतो, पण खरं सुख मात्र हाती लागत नाही, कारण ते खरं सुख नसतंच, नाही का? आज जे सुख वाटते ते काही काळाने दुःखामध्ये रूपांतरीमध्ये होतं. त्याच्यामुळे आपल्या सुखाच्या कल्पना नेहमी चुकीच्या असतात. सायास करची प्रपंच देण्याशी हरिशीन भजशी कवण्या गोड्या. ज्ञानेश्वर माऊली हरिपाठामध्ये सांगतात ते की प्रपंच चालवण्यासाठी रात्रंदिवस कष्ट घेतो, पण हरिशीन भजशी कवण्या, पण परमेश्वराचं चिंतन माती पूजा मात्र काही करत नाही. कारण त्या माणसाला असं वाटतं त्याच्यामध्ये वेळ आपलं फालतू चाललं. पण ॲक्च्युली खरं असं आहे की जेवढं आपण परमेश्वराचं चिंतन करू तेवढं परमेश्वर आपल्याला योग्य मार्गदर्शन करतो, आपल्याला संकटातून बाहेर काढतो. आपण मुलांना मोठं करायचं, त्याला वेगवेगळा क्लास लावायचा, त्याला जुडोचा क्लास लावायचा, त्याला काय अजून बॅडमिंटनचा क्लास लावायचा, शाळेचा क्लास लावायचा, त्याला रिक्षा द्यायची, त्याला गाडी द्यायची, बायकोला दागिने घ्यायचे, मोठा बंगला घ्यायचा, याच्यातच अख्खं जीवन निघून जातं. मुलं मोठी होतात, एक पोरगं जपानला गेले, एक अमेरिकेला गेले, बाप मेला तरी येत नाही.
बायको म्हातारपणी म्हाताऱ्याला म्हणते, तुम्ही काय केलं हो माझ्यासाठी, आयुष्यभर मीच कष्ट घेतले, तुम्ही नुसते माझ्या. हा जीवनाचा सार आहे. तर म्हाताऱ्याच्या लक्षात येतं, अरे मी आयुष्यभर कधी मंदिरात गेलो नाही, कधी काय आता मंदिरात जात मग चालवत नाही, मी आता ज्ञानेश्वरी वाचतो, डोळ्याला दिसत नाही, नाही का, प्रवचनाला जायचं तर मांडी घालून बसवत नाही. म्हणून जे काही करायचं ते तरुण वयापासून केलं पाहिजे. भगवान श्रीकृष्ण ज्ञानेश्वर माऊली सांगतात, ते अवचटे निधान जोडले ते कवडियाच्या बदल गेले, तैसे आयुष्य निघून गेले अभाविकाचे. बहुत तपांचा साठा तेने लाधला परिस गोटा, परितो नवीचा करंटा मोजून येते. तैसा संसारास आला मायाजाळी गुंडाळला, अति एकाच गेला हात झाडूनी, अगदी एकटाच गेला हात झाडूनी. तैसे हे वैभव सकळ कोण जाणे कैसी वेळ, पुत्र कळमादी सकळ बिघडून जाती. रामदास स्वामींचं दासबोधामधलं हे ओव्या आहेत. मनुष्य येताना एकटा येतो, रिकामा येतो, जाताना एकटाच जातो. त्याच्यावर येतं काय? त्याचं चांगलं कर्म येतं, त्यांनी परमेश्वराचं घेतलेलं नाव बरोबर येतं आणि त्यांनी कमवलेलं पुण्य येतं. पाप पुण्य दोन्ही बरोबर येतात. त्याचा निर्णय भगवंताकडे होतो. बाबा तू आयुष्यामध्ये काय केलं नाही का, खूप पैसे मिळवले, बरं अजून काय केलं, बायका पोरांना सुखी ठेवायचा प्रयत्न केला, बरं पुढं जा पोराच्या पोटी जन्म घेऊन पुन्हा शिक्षा भोग, पोराच्या दारामध्ये कुत्रा होऊन जन्माला जा. पुण्य काहीच कमवलं नाही ना, ज्याच्यामुळं तुम्हाला पुढचा जन्म चांगला मिळावा असं काहीतरी तुम्ही केलं पाहिजे. तर मायापाशातनं अडकता सुखाची ओळख करून घ्यावी, खरं सुख काय, त्यासाठी संतांनी सांगितलेला मार्ग, परमेश्वराच्या भक्तीचा मार्ग तुकाराम महाराज सांगतात तसं आपण अवलंबला पाहिजे. कारण शाश्वत सुख काय आहे टिकणारं, तर परमेश्वराचं कृपा ही सुख देणारी आहे. तुम्ही जप करून पहा, जर एक डोळे मिटून जप केला आणि तुमच्या हृदयामध्ये क्षणभर भगवंताचं दर्शन घेऊन गेलं तर तुमच्या लक्षात येईल की तुम्हाला तो महिनाभर आनंद टिकून राहतो, खूप शांत, खूप छान वाटतं. मग असं जर कायम दिसायला लागलं तर किती आनंदी होईल माणूस. म्हणून हे उघडे वागडे बसणारे संत जंगलामध्ये राहतात, फळं खातात, ते आनंदी का राहतात? तर त्यांना त्या परमेश्वराच्या दर्शनाचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर ओसंडून वाहतो.
ते खरे सुखी आहेत. आपल्याला संसार सोडून जायचं नाही, संसार तर करायचं, पण आपल्याला भान ठेवलं पाहिजे की संसार हे माझं ध्येय नाही, तर मला परमेश्वराची प्राप्ती पण केली पाहिजे, त्याच्यासाठी मला चांगलं वागलं पाहिजे. घटका गेली पळे गेली तास वाजे ठणाना, आयुष्याचा नाश होतो राम कार्य म्हणाना. आपलं आयुष्य भराभर भराभर निघून चाललं. आपण म्हणू आता या वर्षी नाही बरं का, मी एकदा हे झालं ना मी ते करतो, पुढच्या वर्षी नाही ते हे झालं ना. आमच्या कडं ऑफिसमध्ये एक व्यक्ती होती, त्यांना मी नेहमी म्हणायचो, अरे तुम्ही आता कधी जाता एकदा तीर्थ, बँक पैसे देते तर जाऊ ना तीर्थयात्रेला. नाही लाडेसाहेब काय आहे, एकदा मुलीचं लग्न झालं ना मग मी मोकळा, मग मी बघा तुम्ही सांगताल तसं तीर्थयात्रा करतो. मुलीचं लग्न झालं नाही, ते आता डिलिव्हरीला आली ना, मग ते झाले की जात. मग मुलाचं लग्न झालं, मुलाचं लग्न करायचं त्या गडबडीत, असं करता करता रिटायर झाले, मरून गेले, पण तीर्थयात्रेला काही गेले नाही. तरी बँक पैसे देत होत. ज्यांच्याकडे पैसेच नाही तरी ते लोक धडपडून उसनेपासून तीर्थयात्रा करतात. आपण मिळत असून करत नाही का? तर संसारात एवढं गुंतलेलं आहोत आपण की त्यांचं ते बाळंतपण, मुंजी, लग्न याच्यामध्येच आपलं आयुष्य निघून जातं. म्हातारपणी देवधर्म करायचं, म्हातारपणी रिटायर झाल्यावर करायचं. तुम्ही इतके दिवस जगणार याची गॅरंटी आहे का तुम्हाला? म्हातारपणापर्यंत आपण जगू आणि त्याच्यानंतरच चालू फिरू शकू अशी गॅरंटी तुम्हाला आहे का? आपल्याला आयुष्याची गॅरंटी नाही, म्हणून तर आपण विमा काढतो की आपण अचानक मेलो तर बायका पोरांना काहीतरी पैसे मिळावे, त्यांचं आयुष्य सुखात जावं म्हणून विमा काढतात ना. मग तसा विमा आपल्याला धार्मिक गोष्टीबद्दल काढता येतो का? की मी जर गेलो तर माझ्या पाठीमागं यांनी धर्म दान धर्म करावा, नाही ना, ते आपल्यालाच करावं लागतं. त्याच्यामुळं जी संधी मिळाली आत्ता तेवढ्यामध्ये ती आपण संधी घ्यायची, दानधर्म करायचा, भगवंताचं नामस्मरण करायचं, तीर्थयात्रा पण करायच्या, पोथ्या पुराणा पण वाचायची, रोज मंदिरात जायची सवय लावायची. वाटे या जनांचे थोरवा आश्चर्य, न करती विचार का हिताचा. तुकाराम महाराज सांगतात की मला या लोकांचं आश्चर्य वाटतं की ते हिताचा विचार का करत नाही. कोण दम ऐसा आहे यांचे पोटी, येईल शेवटी कोण कामा. त्यांच्यामध्ये कुठला दम आहे की ते आपल्याला शेवटी दुसरा हा माणूस कामाला येईल. मृत्यू जवळ आल्यानंतर कोणीही जवळ काहीही करू शकत नाही. तुमचं कर्म पाप असेल तर तुम्ही कितीही श्रीमंत असाल, रावाचं रंक होतोच.
तुकाराम महाराज ते सांगतात, काय मानून या राहिले निश्चिंती, काय जाब देती यमदूता. माणूस निश्चिंत कसं काय राहू शकतो की मी काही नाही, पाप केलं जन्मावर तरी मला काय प्रॉब्लेम नाही. अरे ते यमदूत आल्यानंतर तू त्याला काय उत्तर देशील, ते कुठे घेऊन जातील तुला? काही विसरली मरण बापोडी, काय याशी गोडी लापलिसे. माणसाला सगळ्यात जगात आश्चर्य काय, तर माणसाला मरणाची भीतीच वाटत. तुम्ही पाहिलं तर गाड्या भन्नाटात लोक क्रॉस करून जातात, भन्नाट गाड्या चालवतात, माहिती आहे आपण की रोज पेपरला वाचतो. तर दरवर्षी पुरामध्ये लोक वाहून जातात. तरी तुम्ही यावर्षी पहा, लोक पूर आला की माझी दगडावर उभं राहून गंमत पाहतात आणि पाण्याचा लोंढा आला की वाहून जातात. मरणाची भीती वाटत नाही, मी मरणार नाही, बाकीचे मरतील पण मी जिवंत राहणार, ही जी भावना ही सगळ्यात आश्चर्यकारक भावना आहे. आणि तुकाराम महाराज सांगताय, काही विसरली मरण बापुडी, काही नाठविसी देवकी नंदना, सुटाया बंधनापासून. या देवकी नंदन म्हणजे कृष्णा. का नाठविसी म्हणजे का आठवण करत नाहीत, श्रीकृष्णाची आठवण यांना का येत नाही? तुका म्हणे काही भोगतील खाणी, का त्या चक्रपाणी विसरली. खाणी म्हणजे काय, वेगवेगळ्या पशु पक्ष्यांचा जन्म. तुम्ही जर चक्रपाणी म्हणजे श्रीकृष्णाला विसरला, भगवंताला विसरला, तर तुम्हाला तुमच्या 84 लाख योनीमधून प्रवास करत करत फिरणं तुमच्या नशिबी येणार. तुम्ही आज मस्त मजा केली, पोरांना मोठं केलं, बंगले बांधले, भ्रष्टाचारानं पैसा कमवला आणि पुढचा जन्म आला गाढवाचा, त्याच्या पुढचा जन्म आला म्हशीचा, काय करणार? ही जाणीव मनुष्य असताना जिवंतपणी ठेवणं गरजेचं आहे. म्हणून तुकाराम महाराज आपल्याला जे समजून सांगतात ते, सुख पाहता जावा पाडे, दुःख पर्वता एवढी, धरी धरी आठवण मानी संताचे वचन. की संत लोक जे सांगून गेलेत की बाबांनो भगवंताचं चिंतन करा, भगवंताचं मनन करा, भगवंताला शरण जा, ते तू ऐक. आज आपण इथं थांबूया. आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा बदल झाला पाहिजे. ज्यांनी अजून देवधारणा सुरू केली नाही त्यांनी रोज थोडा जप करावा, रोज निदान मंदिरात जाण्याचा प्रयत्न करावा, निदान सकाळी सकाळी 3 उठल्यावर झोपताना तरी देवाचं नामस्मरण करावं, त्याचे आभार मानावे, नाही का? जेवताना आठवण काढे, देवा तुझ्या कृपेने मला जेवायला मिळतंय. एवढं जरी केलं तरी तुमचं पुष्कळ पुण्य तुमच्या पदरी पडेल. माझी पुन्हा एकदा सगळ्यांना आग्रह की माझ्या या यूट्यूब चॅनलला पसायदान, हरिपाठ, ज्ञानेश्वरीचे प्रवचन टाकलेली आहेत, तुकाराम महाराजांचे प्रवचन आज चालू आहेत, तुम्ही ऐका, मुलांना ऐकवा, तुमच्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना पाठवा. रामकृष्ण हरी.